Shree Swami Samarth. आज आपण जाणून घेणार आहोत महादेवाच्या पिंडीवर कोणते फूल वाहिल्यास काय फलश्रुती मिळते. बेलाच्या पानाने भगवान शिव यांची पूजा केल्याने संकटे दूर होतात. भगवान शिव यांची दुर्वा पूजा केल्याने दीर्घ आयुष्याची प्राप्ती होते. हरसिंगार फुलाने शिवलिंगाची पूजा केल्यास जीवनात सुख, संपत्ती व समृद्धीचा वास राहतो. शिवलिंगावर चमेलीची फुलं वाहिल्यास वाहन तसेच सुख समृद्धी प्राप्त होते. शिवलिंगावर धोत्र्याचे फूल वाहिल्यास भगवान शंकराच्या कृपेने सुयोग्य पुत्र प्राप्ती होते, जो तुमच्या कुळाचे नाव मोठे करतो. आकड्याच्या फुलाने शिवपूजा केल्यास आपल्याला तसेच पितरांना मोक्ष प्राप्त होतो. आळशीच्या फुलांनी शिवपूजा केल्यास मनुष्य सर्व देवतांना प्रिय होतो. शमीच्या पानांनी शिवपूजा केल्यास मोक्ष मिळतो. कन्हेरीच्या फुलांनी शिवपूजा केली तर नवीन कपडे मिळतात. लाल देठ असलेले धोत्र्याचे फूल पूजेत वापरणे शुभ मानले जाते. बेलाची फुले शिवलिंगावर वाहिल्यास इच्छित जोडीदार मिळतो. जुईच्या फुलांनी शिवपूजा केल्यास व्यवसायात धनधान्यात कधीही कमतरता निर्माण होत नाही. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.